शुक्रवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सिन्नर शहरातील विघ्णहर्ता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सिन्नरची वार्षिक सर्वसाधारण सभा ही संस्थापक चेअरमन डॉक्टर विष्णू अत्रे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात हॉटेल पंचवटी येथे पार पडली. यावेळी सभासदांना पतसंस्थेच्या वाढत्या प्रगतीबाबत माहिती देण्यात आली. तसेच सभासदांच्या इयत्ता 10वी 12वी परीक्षेत उत्तम कामगिरी करणाऱ्या पाल्यांचा व पदवीप्राप्त पाल्यांचा संचालक मंडळाकडून सन्मान व सत्कार करण्यात आला. शुक्रवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी हॉटेल पंचवटी येथे विघ्णहर्ता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सिन्नरची वार्षिक सर्वसाधारण सभा ही संस्थापक चेअरमन डॉक्टर विष्णू अत्रे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. गणेश प्रतिमेच्या पूजनाने सभेची सुरुवात करण्यात आली. सभेच्या सूत्रसंचलनासह प्रास्ताविकेतून विषय पत्रिकेचे वाचन, अहवाल वाचन पतसंस्थेच्या मॅनेजर नीता कुलकर्णी यांनी केले. यावेळी सभासदांना मार्गदर्शन तसेच ऋणनिर्देश पतसंस्थेचे अध्यक्ष मनीष गुजराती यांनी केले. त्यानंतर सभासदांच्या इयत्ता 10वी व 12वीत नैपुण्य मिळवणाऱ्या पाल्यांचा तसेच पदवी मिळवलेल्या पाल्यांचा संचालकाच्या हस्ते सन्मान व सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे संचालक Hemant Naik, Nivrutti Pawar, vice chairman Bhausaheb Pawar, Nirmala Atre, Meenakshi Bharitkar, doctor Raghunath Ajge, Arjun Mhaisdhune, Parag Kalokhe, Jitendra Jagtap, Namdev Lonare, doctor Mahavir Khivansara, Shivaji Thorat, doctor Vijay Loharkar, Karbhari Veljali आदींसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सदरील सभा व्यवस्थित पार पाडावी यासाठी संस्थेचे कर्मचारी असिस्टंट मॅनेजर दीपक शेजवळ, विनोद अत्रे, वर्षा कोठुरकर, सचिन आहेरराव आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर वार्षिक सर्वसाधारण सभेची सांगता व्हाईस चेअरमन भाऊसाहेब पवार यांनी उपस्थितांचे आभार मानून केले. SCN न्यूजसाठी यश धनगर.
विघ्णहर्ता नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेच्या द्विदशकाकडे वाटचाल करणारी ही वार्षिक सर्वसाधारण सभा आणि त्या अनुषंगाने गुणवंत पाल्य, सभासद पाल्य यांचा गुणगौरव सोहळा सालाबादप्रमाणे यावर्षी संपन्न झाला. या ठिकाणी प्रामुख्याने नमूद केलं पाहिजे, अत्यंत पारदर्शी, सचोटीचा, स्वच्छ अशा प्रकारचा कारभार या संस्थेचा सातत्याने गेली 19 वर्ष चालू आहे. याबरोबरच सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकण्यासाठी त्यांना या ठिकाणी निमंत्रित करून विशेष सन्मान आणि विशेष अशा प्रकारचं पारितोषिक या विद्यार्थ्यांना दिलं जातं. यामधून प्रामुख्याने मोटिव्हेट केलं जातं अशा विद्यार्थ्यांना, कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे मित्र हो, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. या विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की आज नॉलेज is power, ज्ञान ही सर्वश्रेष्ठ अशा प्रकारची शक्ती आहे आणि या शक्तीने सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं यश या विद्यार्थ्यांना मिळवता येणार आहे. आणि म्हणून त्यांनी जास्तीत जास्त परिश्रम करून आणि यश मिळवावं अशा प्रकारची सदिच्छा, अशा प्रकारच्या शुभेच्छा या विद्यार्थ्यांना देतो. आणि ही संस्था निरंतर यापुढे सातत्याने अशीच अ वर्ग मिळवत राहील आणि सभासदांचं अधिकाधिक हित या संस्थेकडून होत राहील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
विघ्णहर्ता नागरी सहकारी पतसंस्थेची आजची 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. आमच्या या विघ्णहर्ता नागरी सहकारी पतसंस्थेवरती प्रेम करणारे सगळे आमचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार, त्याचप्रमाणे कर्जदार या सगळ्यांनी आतापर्यंत केलेल्या सगळ्या सहकार्यातून ही संस्था खऱ्या अर्थाने इतक्या मोठ्या याच्यावरती येऊन पोहोचली आहे. हे खरं तर श्रेय सगळ्या सभासदांचं, कर्जदारांचं, ठेवीदारांचं आणि या संस्थेवरती प्रेम करणाऱ्या सगळ्या हितचिंतकांचंच आहे. मी या आजच्या 19व्या वार्षिक सर्वसाधारण सभेतून संपूर्ण सिन्नरकरांना आणि तालुक्यातील सगळ्याच लोकांना उपकृत सूचित करू इच्छितो की ह्या संस्थेवरती ज्याप्रमाणे जसे सभासदांनी प्रेम केलं त्याचप्रमाणे आपणही येऊन या संस्थेचं सभासद व्हा, संस्थेकडून कर्ज घ्या, त्याचप्रमाणे ते व्यवस्थित पद्धतीने परत फेडा. आपण केलेल्या सहकार्यानेच ही संस्था अतिशय मोठ्या अशा याच्यापर्यंत वटवृक्षापर्यंत पोहोचू शकणार आहे. त्याचप्रमाणे या संस्थेला सुरुवातीपासून लाभलेले संस्थापक चेअरमन डॉक्टर V. M. Mhatre यांचा हे जरी मितभाषी असले परंतु त्यांचा जो स्वभाव की सर्वांवरती अतिशय समानता आणि त्याच पद्धतीने त्यांचा परखडपणा, त्याचप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टींची त्यांची असलेली एकमेकांविषयी असलेला सगळ्यांचा समभाव या गोष्टीकोनातूनच ह्या संस्थेचा खऱ्या अर्थाने वाढ होण्यासाठी त्यांचंही खूप मोलाचं असं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच्या आमच्या या संस्थेवरती संस्थापक म्हणून काम करत असताना आणि आता चेअरमन, विद्यमान चेअरमन म्हणून सुद्धा काम करत असताना सर्व सभासदांचा जो विश्वासार्हता त्यांच्या नावाने आणि सर्व संचालकांच्या नावाने जी जपली गेलेली आहे त्याचा संस्थेला नक्कीच फायदा होत आहे. त्याचप्रमाणे या संस्थेमध्ये काम करणाऱ्या आमच्या मॅनेजर कुलकर्णी मॅडम आणि त्यांचा इतर स्टाफही हा अतिशय मेहनती पद्धतीने काम करत असतो. त्यांचेही या संस्थेच्या वतीने खऱ्या अर्थाने अभिनंदन करावं तितकं थोडंच आहे, कारण प्रत्येक संस्था मोठी होत असताना कर्मचाऱ्यांचं योगदानही तितकंच महत्त्वाचं असतं आणि आमचे सगळे कर्मचारी ते योगदान देतात, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या दिवशी ही सगळी सभासद मंडळी, त्यांचे पालक, त्यांचे पाल्य यांनी जी काही गुणवत्ता मिळवली यांचं सगळ्यांचंही कौतुक संस्थेच्या वतीने करण्यात आलं. आज ते सगळेजण उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो आणि थांबतो.
विघ्णहर्ता नागरी सहकारी पतसंस्था सिन्नर या संस्थेचा 19वा वार्षिक अहवाल सादर करण्यासाठी जी सभा बोलवलेली आहे ती संपन्न झाली. या पतसंस्थेने आजपर्यंत 18 वर्ष पूर्ण केलेले आहेत, 19 वर्ष पूर्ण केलेले आहेत. या पतसंस्थेचे आजपर्यंत सर्व आवश्यक जे घटक आहेत, उदाहरणार्थ भाग भांडवल, एकूण निधी, सभासद संख्या या सर्व आलेख वरती जाणार आहे. या संस्थेमध्ये आजपर्यंत प्रत्येक वर्षी अ वर्ग मिळालेला आहे. या संस्थेच्या या वाटचालीसाठी आमचे सर्व संचालक, सभासद, कर्जदार यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करून किंवा वेळोवेळी आम्ही सर्वांनी विचारविनिमय करून या संस्थेच्या वाटचालीसाठी अत्यंत काळजीने लक्ष दिले आहे. आज मला आनंद होत आहे, या पतसंस्थेच्या याही वर्षी अ वर्ग मिळालेला आहे आणि आमच्या संस्थेच्या मॅनेजर कुलकर्णी मॅडम आणि सर्व स्टाफ, त्याचप्रमाणे सर्व संचालक यांनी वेळोवेळी या बँकेच्या कारभारामध्ये व्यवस्थित लक्ष घालून ही पतसंस्था अत्यंत योग्य मार्गाने पदक्रम करीत आहे. आज 10वी आणि 12वी संचालकांच्या सभासदांच्या पाल्य, ज्यांची मुले 12वी, 10वी किंवा इतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्कृष्ट असे कार्य केलेले आहेत, यश मिळवलेले आहेत, त्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे. हे आमचे यश असेच पुढे चालत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.